पूर्णपणे स्केल बघू शकता. लोकांना काय वाटतं की पिवळा साप म्हणजे धामण साप, पण धामण साप.
कॅरेट उचलायला गेलो, त्याचं मुंडकं झालं हातात, पळून गेलो मी.
मुंडकं पकडलं होतं, चावलं नाही का?
हा. मऊ लागलं ते हं.
घर वाला नहीं करता है.
उडी मारते गोठेवाणी.
मोठा आहे. बहुत बड़ा है वो. ए सरक बोला अंग पे
अरे हा, लय मोठा आहे. कुठून आला?
खाना खा रहा था.
हा.
फिर उठाया.
हा.
थोड़ा बंद कर नहीं, झाड़ भरा नहीं खाना खा रहा था बैठने के.
हा. हाँ.
उड़ी मार रहा था.
अच्छा, मतलब खाना खा के आप बैठने वाले थे इस पे?
हाँ.
तो आपको सांप दिख गया. अच्छा, ये इधर आपका काम चालू है क्या? ये क्या है?
काम चालू है इधर, फैक्ट्री है.
ये सब क्या इधर सोते हैं क्या?
बैठने के.
अच्छा, बैठते हैं, सोते.
हाँ,
हाँ.
सकाळ सकाळ भाजी घ्यायला चालले होते, कॉल आला, पाय चप्पल आहे, पण साप बिनविषारी आहे, त्यामुळे काय नाही. आता इथला साप पकडायचा का आपण? बघू शकता, बाजूला सगळं मोकळं आहे, पण हे जे स्पेस आहे, एवढा स्पेस, इथं ते काय करतात, ते आराम करतात, बसतात, इथं रेस्ट करतात. आणि इथं त्यांचं काही सामान ठेवलेलं आहे जे त्यांना लागत असतं आणि हेच कारण आहे की आपण हा सापाला रेस्क्यू करतोय. तर साप लय मोठा आहे मित्रांनो. इथं बसलेलं आहे. हे जे अँगल आहेत ना, ह्या बरोबर अँगलच्या खाली बसलंय. सगळ्यात चांगली गोष्ट ही घडली की तो अँगलमध्ये नाही घुसला, नाही तर लय त्रास होतो. धामण साप जो आहे आणि तो जर अँगलमध्ये घुसला तर काढायला लय म्हणजे लय त्रास होतो मित्रांनो. कधी कधी 2-2, 3-3 तास लागतात आम्हाला. हा इथे आहे, त्याच्यामुळं घेतो ना आपण लगेच. त्याचं तोंड कुठे आहे ते बघायचं मला.
मामा, इधर ले एक कैरेट उधर से.
सब ले लो इधर.
हे घ्या. जे माझ्या हातात आहे ते घ्या. हा घ्या.
कॅरेट उचलायला गेलो, त्याचं मुंडकं झालं हातात, पळून गेलो मी.
मुंडकं पकडलं होतं, चावलं नाही का?
हा. मऊ लागलं ते हं.
घर वाला नहीं करता है.
पळून गेले काय तुम्ही? साप केवढा आहे तो?
या इथं
असं वाटतं अँगलच आहे एखादा. बघा की, अँगल आणि ते सेम आहे. जाडची जाड अँगल आहे आणि अँगल आणि धामण साप सेम दिसतोय. तर धामण साप कधी कधी काय होतं, कलर एवढा मिक्स होतो ना मित्रांनो की कधी कधी समजून येत नाही तर साप बसलाय.
तर कधी कधी काय होतं, समजूनच येत नाही. अँगलचा कलर पण बघा, हे बघा, आता हा कलर आणि हा कलर एकदम सेम आहे.
आता हल्ला ना झाला. हा मला इकडे इकडे करू लागला, तिकडे पळाला की आम्ही पत्रावर दोन आहे.
आणि आपण कसं कामाच्या गडबडीत असतो, आपल्याला पटकन हे लक्षात येत नाही की बाबा हा साप आहे बाबा. जर त्यांनी काय हालचाल केली, तोंड बिन दाखवलं, तर आपल्याला समजतं की इथं साप बसलाय.
ये सब हटाने का उधर चालू बाबा रात में क्या क्या था ये कौन?
कामाच्या गडबडीत माणसाला कळत नाही. दादा, हा अँगल हो का, हा अँगल दादा.
खतरनाक.
हा बस बस, आता आता काय ना करू.
हिलता नहीं वो.
तर हे बघा, सगळ्यात मोठं अशी चांगली एवढी गुंडाळी करून बसलाय.
मॅडम, धामी नाही का ती?
धामण धामण एवढी अशी गुंडाळी करून बसलाय. पूर्णपणे स्केल बघू शकता. लोकांना काय वाटतं की पिवळा साप म्हणजे धामण साप, पण धामण सापामध्ये पण कलर येतात. जसे आपले गोरे, काळे, सावळे, पांढरे कलर येतात, तसं ह्या सापाचा पण कलर असतो. तर कधी कधी नाग म्हणून लोक फसतात. हा सापाला ओळखायचं कसं, ह्याचं तोंड बारीक असतं, त्याने आता झाकलंय, आणि शेपटी अतिशय अशी टोकदार लांब सडक असते. आपण काय करू, रेस्क्यू करू. खूप सारे लोक जमतात ते साप बघायला आणि त्यांची काय म्हणताय, हा बिनविषारी.
बिनविषारी राहत. बिनविषारी राहतो.
म्हणजे चावलं तर काय होणार नाही.
हे चावलं ना तर एकदम जोरात चावते, जखम होऊ शकते. सापाला एकदम असं अलगद रेस्क्यू करणार आहे. असं वाटायला नको त्याला की बाबा ह्यांनी मला छेडलंय, की ह्यांनी मला त्रास दिलाय. कारण साप हे ऑलरेडी भित्रे असतात, खूप जास्त भित्रे असतात. भिऊ नका, कोणीच भिऊ नका. अतिशय शांत, पण चपळ आणि बिनविषारी साप, इंग्लिशमध्ये रॅट स्नेक. पॅक करून घेणार आहे, जास्त वेळ माहिती नाही का पलीकडे रोड आहे आणि रोडला गर्दी नको करायला लोकांनी, म्हणून आपण काय करणार आहे, लगेच पॅक करणार आहे. नाही तर पूर्ण लोक काय करते, ट्रॅफिक जाम करणार. तर ही आपली सेफ्टी बॅग आहे. बरणीत साप नाही भरत, ऊन खूप आहे, बरणीत साप दगावण्याचे चान्सेस असतात.
ही धामण सापाची शेपटी, कुठल्याही प्रकारचा काटा नाही, फक्त लोकांची अंधश्रद्धा आहे. दोनाच्या तोंडातून चार लोकांना जातं, चार लोकांच्या तोंडातून सगळीकडे पसरले. तर आता या सापाला आपण काय करणार मित्रांनो, ह्यांच्या भीतीपोटी इथून पकडला, पुन्हा छान निसर्गाच्या ठिकाणी जिथे तो त्याचं आयुष्य खूप छान पद्धतीने जगू शकेल, छान पद्धतीने राहील अशा ठिकाणी मस्त ठिकाणी रेस्ट करून त्याला पुन्हा रिलीज करणार. गेला बघा, इथं खूप छान एरिया आहे, जंगल टाईप, आणि मस्त राहू शकतो, खायला प्यायला भरपूर आहे त्याला.